Ambernath मध्ये काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी आज सकाळी फातिमा शाळेत येऊन मतदानाचा हक्क बजावलाय. प्रदीप पाटील यांच्यावर 14 नोव्हेंबर रोजी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला असून त्यानंतर गेले काही दिवस ते not reachable होते. मात्र आज अचानक त्यांनी येऊन मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान केल्यानंतर माध्यमांना पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यावर दाखल झालेला गुन्हा हा कटकारस्थानाचा भाग असून ते कोणी केलं याची मला पूर्ण कल्पना आहे. मात्र मला निवडणुकीपासून जितकं लांब ठेवण्याचा प्रयत्न केला तितक्या अधिक जोमानं मी काम केलं असून 23 तारखेला सर्वांना कळेल, अशी प्रतिक्रिया प्रदीप पाटील यांनी दिली आहे.
मी आज येऊन इथे आपला भारतीय संविधानाचा मान राखून आणि त्याला धरून मी आज माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यांच्या ज्या दडपशाही आहे ना, हिला झुगारून मी माझ्या हिमतीवर इथे मतदान केलेलं आहे आणि मी सर्व Ambernath मधील जनतेला, देशातील जनतेला आवाहन करेन की सर्वांनी आवर्जून मतदान करा. जेवढं मला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला तेवढा मी अधिक मतदारांच्या जवळ जाऊन काम केलेलं आहे आणि आज आपल्याला दिसेल या येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला मतदानाच्या याच्यामधून दिसून येईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.